आज जर बघितलं पन्नास जणांना भारतरत्न दिलं गेलेलं आहे एकोणीसशे चोपन्नपासून, तर त्या पन्नास जणांमध्ये सहा हे अल्पसंख्याक आहेत, एकच फक्त भारत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि ज्या परंतु बाबा बाबू जगजीवन राम यांची कधीच दखल घेतली गेली नाही, म्हणून तो भारतीय राज्यघटनेच्या कलम अठराप्रमाणे बाबू जगजीवन राम यांना भारतरत्न हे मिळालंच पाहिजे.
भारतीय समाज उन्नती मंडळ धामणकर नाका ही सर्वप्रथम शाळा स्थापन करणारे सन्माननीय पद्मश्री अण्णासाहेब जाधव, मी या आपल्या निवेदनाद्वारे महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की त्यांनी केलेल्या कार्याची पाहणी करावी आणि त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करावं.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात AakashGatha. या भारत देशामध्ये अनेक उपेक्षित नायकांना इथल्या इतिहासाने, इथल्या समाजव्यवस्थेने आणि इथल्या सरकारने त्या त्या काळामध्ये वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या एकंदरीतच कर्तृत्वाला झाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच दोन उपेक्षितांच्या त्यांना किताब मिळण्यासाठी आता एक लोक चळवळ, एक जन आंदोलन उभं राहत आहे. भारत देशाचे उपपंतप्रधान बाबू जगजीवनराम यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळावा आणि ठाणे तसेच पालघर नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ज्यांनी शैक्षणिक चळवळ उभी केली आणि चार ते पाच पिढ्या संस्कारित केल्या, अशा पद्मश्री अण्णासाहेब पी डी जाधव यांच्यासाठी महाराष्ट्र भूषण पुरस्काराची घोषणा व्हावी याकरिता देखील हे जन आंदोलन उभं राहत आहे. याचे प्रणेते आहेत माझ्यासोबत ॲडव्होकेट डॉक्टर दिलीप वाळंज सर. नेमकं बाबू जगजीवनराम यांचा जर आपण विचार करू तर भारताच्या एकंदरीत बहुजन समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्यात त्यांची काय भूमिका राहिलेली आहे आणि भारतरत्न का मिळावा?
बाबूजींना भारतरत्न याकरता मिळायला हवं की आपण जर एकंदरीत त्यांचा राजनैतिक जर प्रवास बघितला बाबूजींचा, ते एकोणीसशे एकाहत्तरला भारताचे संरक्षण मंत्री होते. संरक्षण मंत्री असताना भारत पाक युद्ध झालं आणि त्या भारत पाक युद्धामध्ये बांगलादेश देशाची निर्मिती झाली. मात्र भारतरत्न हे त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांना देण्यात आलं. आज जर बघितलं पन्नास जणांना भारतरत्न दिलं गेलेलं आहे एकोणीसशे चोपन्नपासून, तर त्या पन्नास जणांमध्ये सहा हे अल्पसंख्याक आहेत, एकच फक्त भारत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि ज्या परंतु बाबा बाबू जगजीवन राम यांची कधीच दखल घेतली गेली नाही, म्हणून तो भारतीय राज्यघटनेच्या कलम अठराप्रमाणे बाबू जगजीवन राम यांना भारतरत्न हे मिळालंच पाहिजे अशी आम्ही पंतप्रधान, राष्ट्रपती आणि गृहमंत्र्यांकडे फिर्याद देणार आहोत. त्यातही जर झालं नाही तर मग आम्ही सुप्रीम कोर्ट हायकोर्टामध्ये आम्ही त्या संबंधी रिट पिटिशन दाखल करणार आहोत आणि ही सह्यांची मोहीम बाबूजी बा भारतरत्न मिशन म्हणून आम्ही ते सुरू करणार आहोत पूर्ण भारतामध्ये.
याच हरित क्रांतीचे प्रणेते असतील किंवा अनेक सामाजिक राजकीय प्रवाहामध्ये स्वतःचे अस्तित्व निर्माण करणाऱ्या जगजीवन राम यांचे शिष्य म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं अण्णासाहेब पी डी जाधव, माझ्यासोबत आहेत किशोर भोईर सर. सर, तुम्ही याच महाविद्यालयाचे किंवा या शैक्षणिक संस्थेतले विद्यार्थी आहात.
यस,
एकंदरीत अण्णासाहेबांचा तुम्हाला गोषवारा माहिती आहे कार्याचा, तुम्हाला का वाटतं की महाराष्ट्र भूषण या पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं जावं?
हो, नक्कीच केलं पाहिजे सर. भारतीय समाज उन्नती मंडळ धामणकर नाका ही सर्वप्रथम शाळा स्थापन करणारे सन्माननीय पद्मश्री अण्णासाहेब जाधव यांचं नाव ठाणे जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. शिक्षण क्षेत्रात ठाणे जिल्हाच नाही तर महाराष्ट्र राज्यात एक शिक्षणाची मुहूर्तमेढ त्यांनी रोवली. मी या आपल्या निवेदनाद्वारे महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की त्यांनी केलेल्या कार्याची पाहणी करावी आणि त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करावं.
माझ्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर ॲडव्होकेट राजू रोजतकर. सर, एकंदरीत कसं पाहता की उपेक्षितांच्या नायकांना कायम डावललं गेलेलं आहे?
भारतभर भगवान रविदास कम्युनिटीज फेडरेशन अर्थात बी आर सी एफ या संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मी भारतातील सोळा राज्यामध्ये केडर कॅम्पच्या माध्यमातून काम करतो. त्याचबरोबर काही समविचारी संघटनासुद्धा माझ्यासोबत आहेत आणि म्हणून पूर्ण भारतातील सर्व संघटनांना सोबत घेऊन एक सह्यांची मोहीम पूर्ण भारतभर राबवून केंद्र सरकार यांना आम्ही सादर करणार आहोत. आणि अशा महनीय व्यक्तीला केंद्र सरकारने भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराने गौरवले पाहिजे अशी पूर्ण भारतातून मागणी होत आहे. आणि हा रेटा आम्ही केंद्र सरकारकडे वेगवेगळ्या माध्यमातून सह्यांची नो मोहीम असेल किंवा जन आंदोलन जर प्रसंगी करावं लागलं तरी आम्ही ते करणार आहोत. पद्मश्री अण्णासाहेब उर्फ पी डी जाधव साहेब यांना महाराष्ट्र भूषण या पुरस्काराने गौरवलं पाहिजे.